ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला विसरू नका अहो ते तुम्हाला बोलले होते ना सायराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे हो का ते इथेच तर आहे अरे मला तर खूप खरेदी करायची आहे इथे फ्रीज टीव्ही इन्वर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिस मिळत आहेत मी ऐकलंय की ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते हे आहे का हो का एकदम खरंय इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेस चा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय खरं आणि तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतय अरे वा छानच की आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळते आणि गिरणी चे जे चक्कर मारायचा प्रश्नच संपला बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते अगं पण ही ऑफर कधी पर्यंत आहे ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध आमची खरेदी तर झालीये आता तुमच्या खरेदीचं काय आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीज पत्ता खरेदी विक्री संघ व्यापार संकुल नगर मनमाड रोड राहुरी सायदान हॉस्पिटल टेस्ट बेबी सेंटर मी डॉक्टर स्वप्नील माने श्रीरोग वंधत्व व दुर्विंद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आमच्याकडे दुर्विंद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्वात अत्याधुनिक उपकरणं अव्हेलेबल आहेत त्यामध्ये थ्री डी फोर डी कॅमेरा तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं साईदाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बुबी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी राहुरी तालुक्यातील वावरत इथे तीन जणांवरती दाखल करण्यात आलेला विनयभंगाचा गुन्हा हा खोटा आहे ग्रामसभेमध्ये झालेल्या किरकोळ वादामधनं एका इसमाच्या विरोधामध्ये पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती आणि त्याचा राग मनामध्ये धरून विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे असा आरोप वावरत ग्रामस्थांनी केला आहे रावरी तालुक्यातील वावरत येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर दहा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामसभा होती आणि त्यावेळी सरपंच आणि ग्रामसेवक यांनी तक्रार केली की ग्रामपंचायत कर्मचारी हे कामकाज करत नाही आणि हा विषय ग्रामसभेमध्ये मांडल्याचा राग आल्यानं आरोपीनं सरपंच सदस्य आणि ग्रामस्थांना शिवीगाळ केली तसेच मी तुमच्यावरती माझ्या पत्नीच्या मार्फत अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतो अशी धमकी देखील दिली होती त्यानंतर ज्ञानदेव धोंडीबा वाचकर यांच्या फिर्यादीवर रावरी पोलीस ठाण्यामध्ये त्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याविरोधामध्ये अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती आणि या गोष्टीचा राग मनामध्ये धरून आरोपीनं त्याच्या पत्नीमार्फत ज्ञानदेव धोंडीबा वाचकर गणेश ठका वास्कर गोरख काशनाथ बाजकर या तिघांवरती विनयभंगाचा गुन्हा दाखल केला ग्रामसभेमध्ये झालेला वाद आणि पोलीस ठाण्यामध्ये दिलेली तक्रार याचा राग मनामध्ये धरून सदर विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलाय असा ग्रामस्थांनी आरोप केला आहे आणि न्याय व्यवस्थेवरती आमचा पूर्णपणे विश्वास आहे खरा प्रकार काय आहे ते सर्व गावकऱ्यांना माहिती आहे अशी प्रतिक्रिया काही ग्रामस्थांनी दिली आहे सोमवार दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी वावरत ग्रामपंचायतची ग्रामसभा होती ग्रामसभा साधारणतः अकरा वाजता सुरू झाली त्यामध्ये ग्रामसभेमध्ये कबो आमचे वावरत ग्रामपंचायतचे कर्मचारी बापूसाहेब मधुकर जाधव हे स्वतः कर्मचारी आणि त्यांची पत्नी कोमल बापूसाहेब जाधव हे ग्रामपंचायत सदस्य ग्रामसभेला सुरू झाल्यानंतर सरपंच ग गणेश भाचकर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा सुरू झाली त्यावेळेस बाकीचे ग्रामसभ ग्रामपंचायत सदस्य होते आणि ग्रामस्थ होते आणि ग्रामस्थांनी उपस्थित केला की कर्मचारी बापूसाहेब जाधव हे कोणत्याही प्रकारे ग्रामपंचायतमध्ये हजर राहत नाही कुठेही कामकाज आय कामकाजाला ग्रामस्थांना मदत करत नाही आणि ही तक्रार ज्यावेळेस सर ग्रामस्थातून सरपंच ग्रामसेवककडे आल्यावर स्वतः ग्रामसेवक आणि सरपंच म्हणले की बा कर्मचारी आमचं सुद्धा ऐकत नाही त्या ठिकाणी कामकाज जो ग्रामस्थ म्हणजे कामावर हजर पण राहत नाही आणि त्यानंतर त्या ठिकाणी लोकांनी मागणी केली की जर कर्मचारी ग्राम कामावर हजर हजर राहत नाही ग्रामपंचायत कामकाज हे करीत नाही लोकांच्या समस्या सोडवायला तो कायम बाहेर राहतो ग्रामपंचायतला का तो नसल्यावर काही ना काही आडी अडचणी असतात ग्रामस्थांच्या त्या प्रॉब्लेम तयार होतात मग त्यावेळेस ग्रामस्थांनी सांगितलं का तुम्ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची जिल्हा परिषद कडे तक्रार करा पंचायत समितीकडे तक्रार करा का तो कामकाज बघत का करीत नाही सरपंच म्हटले की मी ठीक आहे आम्ही तक्रार करणार आहे त्या शब्दावरून तो स्वतः स्वतः पुढ सरपंच ग्रामशेवक यांना शिवी द्यायला लागला शिव्या दिल्यानंतर मी स्वतः मत केली म्हटलं तुझी चूक आहे तू कामावर येत नाही काम लोकांची हो कामं काम हो आडवितो त्यामुळं त्याला मी समजून सांगायला गेलो असता त्यांनी मला ही शिवीगाळ केली त्या ठिकाणी तो दारू पिऊन आलेला होता त्यानंतर तो सगळ्या ग्रामसभेत मांडला की मी तुमच्या दोन चार जणांवर माझ्या बायकोच्या नावानी खोटे गुन्हे दाखल करून अॅट्रॉसिटी दाखल करतो अशी धमकी देऊन तो ग्रामसभेतून निघून गेला त्यानंतर ग्रामपंचायत मध्ये वेगवेगळे विषय पण झाले त्याच्यानंतर ग्रामसभा चालली आणि त्या ग्राम कर्मचाऱ्यावर पण चर्चा झाली का भाऊ याच आपण निलंबन केलं पाहिजे कारण की हा अशा पद्धतीने जर ग्रामसभेत वारंवार हे करत असेल तर हे चुकीचं आहे म्हणजे ग्रामसभा संपल्यानंतर मी स्वतः माझ्या बरोबर लिंबाहरी बाजकर पिंपरी अवगडची माझी सरपंच सध्या विद्यमान ते साहेल राहायला वावरत नाही ते माझ्या गाडीवर होते आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष सिद्धू जाधव ते कोमल मधुकर जाधव यांचे चुलत सासरे मावस सासरे सख्खे ते माया गाडीवर ग्राम संपल्यानंतर चौकात आले चौकात तिथून उतरले त्यानंतर चौकातून कोमल जाधव हिची मोठी भाऊजाई आमच्याकडे आरोग्यसेविका जाव मोठी जाव ही आमच्याकडे आरोग्य सेविका आहे ती स्वतः तिला जांभळी लिहायचं होतं मीन लिंबारी भाजकर दोघा असताना ती मामा आम्हाला जांभळीपर्यंत सोडा त्या ती आमच्या समोर आमच्या बरोबर गाडीवर बसली तिला मी जांभळीत सोडलं लिंबारीला जांभळीत सोडलं आणि सरपंच ग्रामसेवक आम्ही सर्व संघच त्यामागे एक राऊरीला आलो आणि झालेला घटनाक्रम एन सी दाखल केली पोलीस स्टेशनला का अशा अशी घटना घडली कर्मचाऱ्यांनी शिवेगाळ केली आणि तो अट्रॉसिटीची धमकी देतोय अशा पद्धतीचे प्रकार घडलाय सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने म्हणजे आमच्या माझ्यावर असतील जे आरोप होत आहेत आणि त्यांनी रात्री ही घटना बारा वाजता घडली दुपारी दोन वाजता येऊन आम्ही पोलीस स्टेशनला सी दाखल केली आणि त्यांनी रात्री अकरा वाजता येऊन कोमलवतीचे पती त्यांच्या बरोबर काही जे काही जुने असतील त्यांनी येऊन अकरा वाजता माझ्यावर सरपंचावर अजून एक जणावर विनय भंगाचा तीनशे चोपन्न गुन्हा दाखल केला अतिशय चुकीच्या पद्धतीने घटना त्यांनी आमच्यावर गुन्हा दाखल केला अशी घटना कोणतीही गावात घडलेली नाहीये कारण की मी माझ्या राजकीय जीवनामध्ये दहा ते पंधरा वर्षापासून असं गावात कुणीही विचार सामाजिक कामात असलं कुठलाही प्रकार आमच्याकडून घडत नाही घडणार पण नाही पण अतिशय ग्रामसभेचा राग धरून आणि एन सी दाखल केल्याचा राग धरून त्यांनी माझ्यावर तीनशे हा खोटा गुन्हा दाखल केला एवढं या निमित्तानं मी सांगू इच्छितो निरार वावर वावरत जे यांच्यावर जे आरोप केला त्यांचा मी सक्का चुलत आहे आणि ग्रामसभा चालू असताना आमच्या सामने या दोन तीन लोकांना त्यांनी शिव्यागाळ करून आमच्या सामने धमकी देऊन निघून गेला आणि ते निघून गेल्याच्या नंतर आमची सभा ग्रम सभा दहा पाच मिनिटांनी मोडली आणि आम्ही सगळे सोबत आमच्या वाड्यात आलो आमच्या वाड्यातून हे विचार आमच्या दारातून सिद्धू लानू जाधव हे तंटामुक्तीचे अध्यक्ष त्यांच्या गाडीवर होते त्यांच्या गाडीवर आमच्या दारात उतरले आणि यांच्या गाडीवर जेणे आरोप केला यांची होतीची सक्की भाऊ यांच्या गाडीवर बसून जांभलेला उतरली आणि हे जे आरोप जे केला ना हा सगळा सर्वात खोटा आहे आणि आमच्या वाड्यात मला असा आहे की आमच्या मोल्यामध्ये रात्रीचा चोर सुद्धा घुसू शकत नाही घरचे संबंध असल्यामुळं ते आम्हाला सांभाळून घेतात कुठल्याही त्याला दिली आणि गुन्हे दाखल कर म्हणून असे गुन्हे दाखल केले पण हा कुठला गुन्हा कोण घालला नाही काय नाही काय नाही हे खोटे आरोप केलेले ह्या तीन लोकांवर नमस्कार माझं नाव निखिल चोट जाधव बापूसाहेब मधुकर जाधव आणि कोमल बापूसाहेब जाधव हे माझे भाऊ भाऊ आहे बापूसाहेब मधुकर जाधव आणि सकाळी दहाच्या सोमवारात सोमवारी आमच्या गावामध्ये ग्रामसभा केली होती त्यावेळेस मी सुद्धा स्वतः तिथे उपस्थित होतो त्यावेळेस सरपंच ग्रामसेवक हो आणि सदस्य हे उपस्थित होते त्यावेळेस सरपंच यांनी काही मुद्दे उपस्थित केले असता अरोरवी भाषेने के शिवेगाळ केली आणि शिवेगाळ केल्यानंतर डायरेक्ट तो त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला हजर चालता मी स्वतः तिथे होतो त्यावेळेस कोणताही गुन्हा दहा त्यांच्या कोण विनिबंगाची तीनशे चोपन्न कोणतीही घटना घडलेली नसून आणि अशी वेळोवेळी यांच्यावर कारवाई करावी असा गुन्हा दाखल करणाऱ्यांविरुद्ध धन्यवाद मनोज सी चोवीस तास राहुरी कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होत ना सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुतीय नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन पन्नास वीस शून्य शून्य सतरा